त्या बेडूक बैल नाही होत, ते माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही की स्वतःबद्दल बोलते. आणि काय की शियाल खाल पहन के शेर नहीं होता. आणि इकडे शेरच आहेत. आणि तिसरं, वसई वालों को वसई में निपट डालेंगे. काय गाजर मुली आहे का? सगळ्या वसईकरांचा अपमान आहे. वसई वालों को निपट डालेंगे, बाप का राज है. अरे है औकात तो इज्जत से लढो. आज कदाचित तुम्ही काही पत्रकार गेले असतील.
आज जी जी प्रचार यंत्रणा चालू करण्यासाठी काही ठेकेदारांच्या सुद्धा मिटिंग, मंत्र्यांनी मिटिंग घेतल्या, त्या त्या ठिकाणी बोलून त्यांना
मंत्र्यांनी नाही, पालकमंत्र्यांनी. पालकमंत्र्यांनी फन हॉटेल, तुम्ही CCTV check करा गेल्या 15 दिवसाचं, कोण आलं कोण गेलं. कदाचित CCTV गायब असेल. मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का आम्हाला 20 करोड जमा करायला सांगितलं. 20 करोड कॉन्ट्रॅक्टरकडून पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं, पालघरवाल्यांनी कामं विसरून जायचं. पालघर जिल्ह्यात 20 करोड कॉन्ट्रॅक्टरला जायला सांगितलं. पाण्याचा जल जीवन मिशन असेल, रस्ते असेल, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉन्ट्रॅक्टरने 20 करोड द्यायची कामं करा नका करू, तुमची बिलं त्वरित चुकतील. अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही 20 करोड जमा करा. वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना फनमध्ये नाही, दुसऱ्या ठिकाणी बोलवलेलं, त्यांच्याकडून 20 कोटी मागितलं. जरा विचारा, 20 20 20 कोणती कामं होणार आहेत वसई विरार, पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा? आणि गोष्टी करतात निपटा डालेंगे. अरे निपटा डालेंगे क्या? अगोदर तुमच्या आवरा पालकमंत्री. कोणाचं भलं करण्याकरता हे करतात पैसे, आणि एवढे पैशाचं करणार काय? हिंमत असेल ना एक माणुसकीत लढा. खाली चिटिंग करतात. माझी तर माहिती ही पण आहे का ज्यांनी शिटी मागितलेली निशाणी कलेक्टर महोदयांनी ते रिजेक्ट केल्यावर, म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेला, रिजेक्ट केल्यावर का रिजेक्ट केला असा पालकमंत्र्यांचा कलेक्टरना फोन होता. म्हणजे तुम्ही परत चिटिंगवरच उतरलात ना. तुम्हाला मी निपटवून टाकतो पालघर जिल्ह्यात. आता बघूच.
नाही, कुठेतरी हे दबावाचं राजकारण चालू आहे.
अरे दबावातच आहे.
आणि
अरे आशा सेविका जव्हार का विक्रमगड कुठेतरी, तिला सगळ्या सेविकांना बोलायला लावलं, मागे चिन्ह लावलं कमळ, तिच्या सस्पेन्शनची ऑर्डर निघत होती. काय त्या गट प्रमुखाचा दोष? म्हणजे तुम्ही अशा सेविका कामाला लावले, तुम्ही ग्रामसेवक, तुम्ही तलाठी, तुमचा तहसीलदार, तुमचा कलेक्टर, तुमचा सीओ, तुमचे PWD आणि जिल्हा परिषदचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी, SC executive, हे तुम्ही तीन बोलला. वसई विरार महानगरपालिका, पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी. मग आणखीन दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून काय मागितलं? हे 100 कोटी जमा करणार आहेत बहुतेक. वसई आपलं पालघर जिल्ह्यातून 100 कोटी वेगवेगळ्या MSCB असेल, तुम्ही काम करा नका करू, लाईट राहो न राहो, रस्ते हो खड्डे पडो, पाणी येऊ, जल जीवन मिशन शर्मेची बाप, जा फिरा अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये. हिंमत असेल ना तर पालकमंत्र्यांनी यावं माझ्याबरोबर, दाखवतो. विहिरीची खोली तुम्ही खाली बघितली असेल, मी विहिरीची खोली वरती बघितलाय. म्हणजे 2-3 फुटाचा कठडा बांधायचा, यांनी 15 फूट कठडा, पाण्याची टाकी बांधलाय का विहीर बनवलाय? जल जीवन मिशन एक 5 किलोमीटर वरती पाणी बाप जन्मात जाणार नाही, बाप जन्मात पाणी जाणार नाही, गेलं तर राजकारण थोडी.
आपण एकीकडे हुकुमशाहीचा आरोप आपल्यावरती होत असताना दुसरीकडे बीजेपी,
अरे मी मर्द आहे, हुकुमशाही नाही, मर्द आहे, मर्द, मर्दासारखा लढतो. हुकुमशाही कसली? कोणावर हुकुमशाही केलाय?
काल उद्धव ठाकरे सुद्धा हेच बोलले की हुकुमशाहीला इथंच हुकुम गाडा
आणि त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही. इकडे येतात वाढवणबद्दल बोलतात. बाप मुख्यमंत्री, बेटा एन्व्हायरमेंट मिनिस्टर, पर्यावरण, सुभाष देसाई उद्योगमंत्री, 16,000 कोटी रुपये येणार कुठे? वाढवण बंदरात. अरे तुम्हाला बंदराला विरोध करायचा आहे तर आमच्यासारखा करा. काय तर आम्ही बंदर होऊन देणार नाही. तुमचे उद्योगमंत्री 16,000 कोटी बोलतात येणार इन्व्हेस्टमेंट, तुमचे सुपुत्र पर्यावरण मंत्री का कॅन्सल केलं? तुम्ही मुख्यमंत्री का कॅन्सल केलं नाही? मूर्ख बनवतात 97 पासून लोकांना. त्यावेळी तेव्हाचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब आलेले, हे सगळ्या लोकांना धूळफेक. 14 मध्ये वेगवेगळे लढले शिवसेना बीजेपी, फक्त माझ्या विरोधात विवेक पंडितना साथ दिली, शिवसेना बीजेपी एकत्र. आणि परत शब्द वाईट येतील, हनीमूनला विरोधात लढले आणि एकत्र आले. उद्या तुम्ही एकत्र येणार नाही याची काय गॅरंटी?
आपण जेव्हा वाढवण बंदराबद्दल विचारण्यात आला पालकमंत्र्यांना, असं म्हणणं होतं की हे बंदर नाश करणार नाहीये, तर हे बेटरमेंट.
पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतलेली JNPTचे MD Sethi. त्यावेळी आम्ही तीन आमदार, मी, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील, श्रीनिवास वनगा, आपलं निकोले, विनोद निकोले, सुनील भुसारा, निरंजन डावखरे.